हां, नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
गजानन नागोराव डाखोरे.
राहणार?
जटाळवाडी,
तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
हिंगोली.
तर आजचा दिनांक काय आहे?
आज 14/2024.
14 म्हणजे महिना ऑगस्ट, 14 ऑगस्ट 2024.
ऑगस्ट.
तर आपण धरित्री कर्ब सोल्युशन या कंपनीच्या ऑर्गॅनिक औषधीची, हे की नाही, 2000 म्हणजे एक 2023पासनं सातत्यानं तुम्ही माझ्यासोबत आहात, 2 वर्ष झाले.
हो. हो.
तर तुम्ही यावर्षी कापूस या पिकाशी म्हणजे करता आपल्या धरित्री कर्ब सोल्युशन या कंपनीच्या ऑर्गॅनिक औषधाची ट्रीटमेंट घेत आहे, तर तुम्हाला रिझल्ट काय वाटते बरं?
हो. रिझल्ट नंबर एक आहे ना. हे पान कसं झाला आहे कापूस.
रिझल्ट नंबर 1 आहे की नाही?
हो.
वाढ, फांद्याची संख्या,
वाढ झाली. फांद्याची संख्या आता याला 15 एक फांद्या तर झाल्याच असतील.
हां, 15-16 फांदी आहे की नाही? आणि हे पाते.